पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेस पंचवीस हजार युवक आणि युवती येणार, जिल्हाध्यक्ष अमोल निडवदे. उदगीर प्रतिनिधी. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आठवले गट, कवाडे गट, मनसे, रासप, महायुतीचे लातूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मंगळवार दिनांक तीस एप्रिल रोजी लातूर येथे सभा होणार आहे. या सभेला जिल्हाभरातून पंचवीस हजार युवक आणि युवती उपस्थित राहणार असल्याची माहिती भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अमोल निडवदे यांनी दिली आहे. दुपारी साडेबारा वाजता लातूर शहरातील गरुड चौकातून सारोळा गावाकडे जाणाऱ्या रस्त्यालगत चाळीस एकरवर ही सभा होणार आहे. यासाठी अडीच लाख चौरस फूट मंडपाची उभारणी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे जिल्ह्यातील तरुणांसाठी या मंडपात पंतप्रधान मोदींच्या समोरील भागात आसन व्यवस्था करण्यात आली आहे. या सभेसाठी जास्तीत जास्त युवक आणि युवती उपस्थित राहावेत यासाठी भाजपा महायुतीचे युवा कार्यकर्ते व पदाधिकारी लोकांपर्यंत जाऊन सभेचं निमंत्रण देत आहे. लातूर येथे होणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेच्या पार्श्वभूमीवर उदगीर तालुक्यात विविध ठिकाणी युवा पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या नियोजन बैठका घेण्यात आल्या. निडवदे यांनी या बैठकांमध्ये तरुणांना मार्गदर्शन केले. निडवदे म्हणाले की पंतप्रधान मोदी यांच्या सभेची जय्यत तयारी करण्यात आली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जवळून पाहता व ऐकता यावे म्हणून या सभेत युवकांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. प्रत्येक युवकांसाठी स्वतंत्र युवा शक्ती pass, one booth ten youth प्रमाणे प्रत्येक बूथवर दहा पेक्षा अधिक युवक या सभेसाठी येणार आहेत. सर्व युवक एका टी शर्ट मध्ये येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी विश्वजित गायकवाड, चाकूर तालुकाध्यक्ष वसंत डिकोळे, माजी सभापती रोहिदास वाघमारे, जीवनकुमार मद्देवाड, महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस रेखाताई तरडे, जिल्हा उपाध्यक्ष बालाजी पाटील चाकूरकर, हनुमंत पाटील, उपनगराध्यक्ष अरविंद बिराजदार, सज्जनकुमार लोणाळे, नितीन रेड्डी, मिलिंद महालिंगे, अंकुश जनवाडे, मेघराज बाहेती, राजकुमार मजगे, जिल्हा विस्तारक सिद्धेश्वर पवार, जिल्हा उपाध्यक्ष गोविंद गिरी, शहराध्यक्ष प्रशांत बिबराळे, हनुमंत पाटील, ॲडव्होकेट युवराज पाटील, बबलू पठाण, तुकाराम मद्दे, अशोक शेळके, रमेश पाटील, श्रीकांत देशमुख, महिला मोर्चा तालुकाध्यक्षा मनीषा नवणे, भरत गुरमे यांच्यासह चाकूर अहमदपूर तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.